अकोल्यातील प्रतिष्ठित शैक्षणिक संस्था असलेल्या न्यू एरा हायस्कूलच्या एकोणीसशे पंच्याहत्तरच्या दहावीच्या बॅचनं आपला सुवर्ण महोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला. या निमित्तानं भारताच्या विविध भागात विविध पदांवर काम करणारे विद्यार्थी एकत्र आले होते आणि त्यांच्या बालपणीच्या सोनेरी आठवणींना उजाळा दिला. अकोल्यातील एकेकाळची नामांकित शिक्षण संस्था न्यू इरा हायस्कूलच्या दोन हजार पंच्याहत्तर सालच्या दहावीच्या बॅचचा सुवर्ण महोत्सव akola शहरात पार पडला. सर्वप्रथम वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं आणि त्यांची नोंद करण्यात आली. उपस्थित सर्वांना एकसारख्या टी शर्ट्स आणि कॅप्सचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर सर्वांनी उपस्थितांशी संवाद साधत आपला परिचय आणि कर्तृत्व सांगितलं. त्यानंतर शाळेचे माजी प्राचार्य पी पी जोशी आणि आर बी जोशी यांचा विद्यार्थ्यांनी सत्कार केला. विशेष म्हणजे त्यांच्या गुरुजींनी तब्बल एकोणपन्नास वर्षानंतर आपल्या विद्यार्थ्यांची शिकवणी घेतली. त्यामुळे सर्व उपस्थितांच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. विशेष म्हणजे संपूर्ण भारतातून आणि परदेशातून माजी विद्यार्थी हजर होते.